पुढचा तपशील आता येतोय तो इंद्रायणी नदीच्या संदर्भातला आहे आणि त्या नदीमध्ये तपास पथकं उतरलेली आहेत. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जी माणसं नदीत पडून दुर्घटनेदरम्यान वाहून गेली त्यांना शोधण्याचं काम बचाव पथकाकडून बोटीच्या द्वारे होतं आहे. नदीपात्रामध्ये दिवसभरात तपास करून हाती फारसं काही लागलं नाही असं बचाव पथकानं सांगितलंय. आमचे सहकारी अविनाश पर्वत आपल्या सोबत आहेत. अविनाश, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल. बचाव पथकानं कुठे कुठे शोध घेतला? इंद्रायणीचा प्रवाह खास करून आसपासच्या कोणत्या भागापर्यंत एखादा बुडालेला व्यक्ती घेऊन जातो?
खरं तर ही घटना ज्या ठिकाणी झाली त्याच्यापासून साधारण एक सात ते आठ किलोमीटरवर देहू आहे आणि त्या ठिकाणापर्यंत जवळपास सात आठ किलोमीटरपर्यंत ह्या पूर्ण दोन टीम ज्या आहेत त्या पाण्यामध्ये सकाळपासून उतरलेल्या आहेत. त्यांनी पूर्ण रेस्क्यू काम सकाळपासूनच सुरू ठेवलं होतं, परंतु आत्ता साधारण सहा ते सात तास झालेले आहेत तरी देखील यांच्या हाती काही लागलेलं नाही आहे. खरं तर ही एक चांगली गोष्ट म्हणावी लागेल, कारण की मृत्यूचा आकडा हा वाढू नये अशी प्रत्येकाचीच इच्छा आहे. त्यानुसार आत्ता तरी त्यांच्या हाती काही जरी लागलेलं नसेल तरी असेच हा मृत्यूचा आकडा वाढू नये अशी प्रत्येकाची इच्छा आहे.
बिलकुल
परंतु प्रिकॉशन म्हणून त्यांनी आज सकाळपासूनच जे आहे ते तपास चालू ठेवला होता. आत्ता तरी त्यांच्या हातात कोणतेही काही हाती आले नसलं तरी मात्र काही वेळातच पुढच्या एक पाच ते दहा दहा पंधरा मिनिटांमध्ये ते हे शोध मोहीम ते थांबवणार आहे प्रशासन.
ठीक आहे, बिलकुल अविनाश, पुढच्या बातमीच्या तपशिलाच्या निमित्तानंही आपण जोडलेले राहा.